नमस्कार, shree swami samarth सर्वांना. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, दोन हजार तेवीस हे वर्ष हे संपत आलेलं आहे. उद्या एकतीस डिसेंबर आहे आणि उद्या ह्या वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि परवापासनं आपलं दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष चालू होत आहे. तसं बघितलं तर आपण मराठी हिंदू धर्मामध्ये आपण मराठी महिन्यानुसार नवीन वर्ष हे आपलं नंतर चालू होतं, परंतु आत्ता आपण सर्वजण इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे जानेवारी महिना आला की नवीन वर्षाची सुरुवात करत असतो. जानेवारी महिना आला की आपलं कॅलेंडर आपण हे टाकून देतो जुनं आणि नवीन कॅलेंडर आणून लावत असतो. त्यामुळे आपण ह्याच वर्षाला नवीन वर्ष मानून आपल्याला ह्या नवीन वर्षाची सुरुवात आणि जुन्या वर्षाचा एंड आपल्याला या स्वामी सेवेने करायचा आहे. बघा, उद्या या वर्षाचा शेवटचा दिवस आहे. काही जण या वर्षाच्या शेवटच्या दिवसाची पार्टी देखील करणार असाल, पार्टीची प्लॅनिंग देखील करत असतील असतील. काही जण गोडाचा स्वयंपाकघरात करणार असतील, काही जण देवाला जाणार असतील. तर प्रत्येकाचे हे वेगवेगळे विचार असतात. तर आपण या वर्षाच्या शेवटच्या दिवशी आपल्याला स्वामींच्या ह्या काही सेवा करायच्या आहे. बघा, वर्षभरात जर का आपल्याकडनं काही सेवा राहिल्या असतील, कमी झाल्या असतील किंवा काही चुका झाल्या असतील, या चुकांचं प्रायश्चित्त म्हणून किंवा मग नवीन वर्ष आपलं सुखाने आनंदाने जावं यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी स्वामींच्या ह्या काही सेवा करायच्या आहे. स्वामींना आपल्याला नवीन वर्षासाठी चांगल्या गोष्टी आपल्याकडे येण्यासाठी स्वामींना प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे दोन हजार तेवीसमध्ये काही चुका झाल्या असतील त्याबद्दल स्वामींना क्षमा प्रार्थना मागायची आहे. ज्याही काही चांगल्या गोष्टी स्वामींमुळे आपल्या जीवनात झाल्या असतील त्याबद्दल स्वामींना धन्यवाद आपल्याला म्हणायचं आहे. तर बघा, अगदी छोटासा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा आणि व्हिडिओत सांगितलेली माहिती जर का तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर पहा, उद्या काही आपले स्वामी भक्त हे स्वामींच्या केंद्रात जाणार असतील, स्वामींच्या केंद्रामध्ये देखील काही सेवा ह्या घेणार असतील तर तुम्ही तेथे जाऊन ह्या सेवा करा किंवा मग तुम्ही घरी देखील ह्या सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे बघा, आता का-, काही जण काही स्वामी भक्त हे उद्या एकतीस आणि परवा एक तारखेला एक दिवसीय पारायणासाठी, गुरुचरित्र पारायणासाठी काही जण गांग गाणगापूरला जाणार असतील, काही जण अक्कलकोटला जाणार असतील, काही जण नृसिंह वाडीला जाणार असतील. बघा, त्यांच्याकडनं ह्या स्वामी सेवा तर होणार आहेच, पण आपण देखील घरी असताना आपल्याला देखील ह्या स्वामी सेवा करायच्या आहे. तर बघा, उद्या आपल्याला दिवसभरात होईल तेवढी स्वामींचे नामस्मरण करायचे आहे. याचबरोबर आपल्याला एक स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करायचा आहे. बघा, एक पारायण आपल्याला उद्या हे करायचं आहे. एक पारायण म्हणजे काय, तर बघा, एक ते एकवीस अध्याय स्वामी चरित्रामधील एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचन करणे याला एक पाठ म्हणतात, एक पारायण म्हणतात. हे पारायण तुम्ही एका बैठकीत बसून करू शकतात. आता जे नवीन स्वामी भक्त आहे त्यांना एका बैठकीत करणं हे शक्य नसेल तर त्यांनी अर्धे पाठ सकाळी, अर्धे अध्याय सकाळी वाचले तरी चालतील आणि अर्धे अध्याय हे दुपारी किंवा सायंकाळी संध्याकाळी वाचले तरी चालणार आहे. बघा, तुम्ही दोन टप्प्यामध्ये हा पाठ पूर्ण करू शकतात. फक्त तुम्हाला या पाठाचं, या पारायणाचं वाचन हे दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत फक्त करायचं नाहीये. बघा, उद्याच्या दिवसात तुम्हाला आवर्जून एक स्वामी चरित्र सारामृताचा पाठ पारायण हे करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तारक मंत्राच्या सेवा करू शकतात. याबरोबर तुम्ही स्वामी स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. तुम्ही एक माळ जप करू शकतात, अकरा माळी जप करू शकतात. तुम्हाला शक्य होईल तितक्या माळी तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकतात. बघा, तुमच्याकडनं जर का वर्षभरात सेवा झालेली नसेल तर आपली ही सेवा पूर्ण करण्यासाठी आपल्याकडनं झालेल्या चुकांचं प्रायश्चित्त म्हणून आपण आपले कर्म, आपले खराब कर प्रारब्ध कमी करण्यासाठी आपल्याला उद्या ह्या सेवा करायच्या आहे. याचबरोबर तुम्ही उद्या दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करू शकतात. बघा, तुम्हाला ज्या सेवा होतील त्या सेवा तुम्ही ह्या करायच्या आहे. तुमच्या केंद्रामध्ये जर का ह्या सेवा घेणार असतील तर तुम्ही तेथे जाऊन जरी ह्या सेवा केल्या तरी चालणार आहे, पण उद्याच्या दिवशी आपल्याला ह्या सेवा आवर्जून करायच्या आहे. त्याचबरोबर आपल्याला बघा, येणारं नवीन वर्ष हे आपल्या सुखानं आनंदानं जावं यासाठी देखील आपल्याला ह्या सेवा ह्या उद्याच्या दिवशी करायच्या आहे. बघा, तुम्हाला स्वामींना उद्याच्या दिवशी ही देखील प्रार्थना करायची आहे की दोन हजार तेवीस हे वर्ष जसं आमचं तुम्ही सुखाने समाधानाने घालवलं त्याबद्दल आपल्याला धन्यवाद स्वामींना म्हणायचे आहे. आणि याचबरोबर याचसारखं आपलं दोन हजार चोवीस हे वर्ष देखील आनंदाने सुखाने समाधानाने जाऊ द्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. या वर्षात आपण स्वामींची जीही काही सेवा केली असेल त्यापेक्षा जास्तीची सेवा आमच्याकडनं तुम्ही पुढच्या वर्षात करून घ्या ही प्रार्थना आपल्याला स्वामींना करायची आहे. स्वामी महाराज, आमच्याकडनं तुम्ही पुढच्या वर्षी येणाऱ्या नवीन वर्षी देखील एवढीच सेवा करून घ्या किंवा याहीपेक्षा जास्त सेवा करा किंवा आम्हाला सेवा आमच्याकडनं तुमची सेवा घडविण्याची बुद्धी आम्हाला द्या, तुम्हाला अशी प्रार्थना करायची आहे. बघा, तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी सुद्धा तुम्ही प्रार्थना करू शकतात. याचबरोबर बघा, तुमचं जर काही दोन हजार तेवीस वर्ष ह्या वर्षी खराब गेलं असेल तर तुम्ही पुढचं वर्ष चांगलं जावं यासाठी प्रार्थना करायची आहे. आता ज्यांना हे दोन हजार तेवीस वर्ष चांगलं गेलं त्यांनी धन्यवाद व्यक्त करायचे आहे आणि स्वामी सेवाही करायची आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी उद्या स्वामींच्या केंद्रात जाऊन स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. याचबरोबर नवीन वर्षाच्या म्हणजेच एक तारखेला देखील तुम्ही ह्या सेवा करू शकतात. स्वामींच्या मठात केंद्रात तुम्ही दर्शनासाठी आवर्जून जायचं आहे. बघा, जाताना नवीन वर्षाची सुरुवात म्हणून तुम्ही एक नारळ, एक फूल आणि थोडीशी खडीसाखर घेऊन जा आणि स्वामींना येणारं हे वर्ष सुखाचं समाधानाचं जाऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. shree swami samarth.